Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
केडगाव उपनगरात पोलीस अधिकाऱ्याच्या घरात भर दिवसात चोरी, दागिन्यांचा मोठा ऐवज चोरीला गेल्याची प्राथमिक माहिती. केडगाव उपनगरात सोनवाडी रस्त्यावर सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वारुळे यांच्या घरात भर दिवसा चोरट्यांनी चोरी करत मोठा ऐवज लंपास केलाय. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मोठ्या प्रमाणावर सोन्याचे दागिने चोरीला गेल्याचं सांगण्यात येत आहे. निरीक्षक वारुळे यांची आई आणि पत्नी ह्या बाहेर गेल्या असताना दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक अमोल भारती, कोतवाली पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रताप दराडे यांसह कोतवाली आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली. चोरटे सीसीटीव्हीत कैद झालेत, मात्र त्यांनी तोंडाला रुमाल बांधलेला असल्याने या चोरट्यांचा शोध घेण्याचे आवाहन पोलिसांसमोर आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Second hand car घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.